पालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादीवर गुरुवारी छत्तीस हरकती नोंदवल्या गेल्यानं आता हा आकडा दोनशेच्या वर पोहोचला आहे.
सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर महापालिका निवडणूक कार्यालयाकडे गुरुवारी दिवसभरात एकूण छत्तीस तक्रारी प्राप्त झाल्या. यामुळं हरकतींचा हा आकडा आता दोनशे पार झाला आहे. पहिल्या दिवशी गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी एकही हरकत दाखल झाली नव्हती. शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी एकूण सहा तक्रारी महापालिका निवडणूक कार्यालयात प्राप्त झाल्या होत्या. सोमवारी चोवीस नोव्हेंबर रोजी एकूण त्रेपन्न तक्रारी महापालिका निवडणूक कार्यालयाकडे प्राप्त झाल्या. यामध्ये दुसऱ्या प्रभागातील मतदार चुकून अंतर्भूत झाले असतील तर त्यांची नावं त्या प्रभागातून वगळावीत आणि संबंधित प्रभागात समाविष्ट करण्याचे त्रेचाळीस अर्ज तर इतर दहा अर्ज दाखल झाले. सोमवारी एकाच दिवशी त्रेपन्न हरकती आणि सूचनांचे अर्ज प्राप्त झाले. मंगळवारी यामध्ये आणखी एकसष्ट तक्रारींची भर पडली. अखेर त्यानंतर बुधवारी देखील हरकतींचे अर्ज पालिका निवडणूक कार्यालयाकडे दाखल झाले. दरम्यान गुरुवारी एकूण छत्तीस हरकतींचे अर्ज प्राप्त झाले. यामुळं एकूण हरकतींचा आकडा आता दोनशेच्या वर पोहोचला आहे.